Hello everyone, welcome back to our channel. कशात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परबकुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे आमचा मालवणमधला तिसरा दिवस आणि आम्ही इथे किल्ल्यावर चाललो आहे. म्हणजे मी जाणार नाही किल्ल्यावर, कारण मी बऱ्याच वेळा जाऊन आली आहे. पण बाकी जे आहेत आमच्याबरोबर, म्हणजे प्रियंका वगैरे आहेत, त्यांना पाहायचं आहे. त्यांनी कधी पाहिलं नाही, तर वन टाईम पाहिलं पाहिजे. आणि श्लोकने पण पाहिलं नाही, तर म्हटलं त्याला दाखवून आण, माहिती पाहिजे मुलांना. तर त्यामुळे तर मुलांना माहीत असायला पाहिजे किल्ला वगैरे असं, म्हणून म्हटलं ह्यांना घेऊन जावा तुम्ही. आणि प्रियंकाने आणि त्यांनी पण कधी पाहिलं नाही, संतोषने पण पाहिलं नाही आहे. सो म्हटलं तुम्ही जावा तिकडे, मी मालवणच्या मार्केटमध्ये फिरते, कारण की आपल्याकडे किल्ल्याचा व्हिडिओ ऑलरेडी आहे आपल्या चॅनलवरती, एकदम डिटेलमध्ये बनवलं आहे मी. सो तुम्ही तो जाऊन बघा, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि हो, इकडे फिश मार्केट आहे. फिश मार्केटच्या इकडे गाडी पार्क केली आम्ही आणि पाठीमागे आहे समुद्र किनारा मालवणचा. सो चला आता बघूया मालवणचं मार्केट, थोडं एक्सप्लोअर करूया. इकडे फिश मार्केट आहे ते दाखवते. हे बघा, इथे फिश मार्केट आहे. सगळे मच्छी, इथे लिलाव वगैरे होतो फिशचा. आणि इकडे ह्या सगळ्या बोट आहेत बघा, मस्त एकदम.
पॅरासेलिंगची बोट, फिशिंगची बोट.
आणि ना तो बघा तिकडे किल्ला आहे, किल्ल्यावर जायचंय. तिथून किल्ल्यावर जाता येतं. हे बघा, इथून बोट मिळतात आणि ते घेऊन जातात किल्ल्यावर.
तो आहे का किल्ला? तो दगडीवाला तो त्या किल्ल्याच्या
तो नाही, तो बघ समोर किल्ला आहे, तो बघा तिथे किल्ला आहे, दिसतोय का? इथून बोट वगैरे मिळतात किल्ल्यावर जायला. हे बघा, हे सगळेजण आलेत आता. इकडे बाजार आहे वाटतं आज मालवणचा. आज बाजार आहे वाटतं यांचा. ओ, पंढरपूरची आली, <laughs> तुमच्याकडची आली.
गाडी आली. काय सांगतो, कुठल्या गावाची का विचारायचं तुम्ही?
इकडे बघा केवढी गर्दी आहे. आज 25 डिसेंबर आहे ना, क्रिसमसचा दिवस, सुट्टीचा दिवस, त्यामुळे खूप गर्दी झाली आहे. आणि मला ना खरंच म्हणजे काय होतं ना, तिकडे ऊन खूप लागतं आणि मी किल्ला पाहिला आहे ना, फक्त कसं असतं की मुलांना थोडं माहिती पाहिजे ना, त्यामुळे मुलांना, कारण माझ्या श्लोकने पण बघितलं नाही आणि सई शौर्यंत तर नाहीच पाहिलं, त्यामुळे म्हटलं त्यांना दाखवून आणा. बघा अशी लाईन आहे, <laughs> खूपच गर्दी आहे. पण कसं ना, एका वेळेस खूप खूप लोकं जात आहेत तिकडे, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही, होऊन जाते म्हणजे ॲडजस्ट लवकर लवकर होत आहे. आणि तिकडे काहीतरी 45 मिनटं थांबायला देतात किल्ल्यावरती.
पाण्यामध्ये असे बघा असे चांगले छोटी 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 मछली आहे.
या इथे आता हे बघा, हे सगळे निघालेले आहेत मालवणच्या किल्ल्याची सफर करण्यासाठी आणि बोटने जाणार आहेत. इथे ना सगळ्यांसाठी लाईफ सेव्हिंग जॅकेट्स अवेलेबल आहेत. सगळी काळजी घेतली जाते. पूर्ण मालवणमध्ये तुम्ही कुठेही जा, देवबाग, तारकर्ली, कुठेही जा, तुम्हाला तुमच्या सेफ्टीची अगदी काळजी घेतली जाते. आणि इथले जे लोकल्स आहेत ना, ते स्वतःच्या जीवावर खेळून तुम्हाला अक्षरशः म्हणजे सेफ्टी प्रोव्हाइड करतात. त्यामुळे कसली काळजी करायची गरज नाही, बिनधास्त इथे तुम्ही जाऊ शकता. आणि इथे बघा, मुलांना मेन म्हणजे म्हटलं घेऊनच जा, कारण आपल्या मुलांना इतिहास माहीत असायला हवा. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं काय किल्ले आपले सगळे केलेले ते सगळं माहीत असायला हवं. म्हणून म्हटलं मुलांना तर किल्ला दाखवायलाच हवा, भले कितीही उशीर होऊ दे, पण जाहाच तुम्ही आणि मुलांना दाखवा. आणि तिकडे एक नवीन किल्ल्यासारखं बांधलंय त्यांनी, ते नेक्स्ट टाइम आपण कधीतरी पुन्हा कव्हर करू, कारण आज खूपच जास्त वेळ झाल्यामुळे आम्हाला ते कव्हर करता नाही आले. आता हे लोक बघा, प्रत्येकाच्या अंगावर तुम्हाला लाईफ सेव्हिंग जॅकेट दिसत असेल आणि अगदी सेफ पद्धतीने घेऊन जातात. 45 मिनिट्स म्हणजे 45 मिनटं तुम्हाला किल्ल्यावर ठेवलं जातं, तिथे ठेवलं जातं म्हणजे सोडलं जातं आतमध्ये आणि तिथे तुम्ही मग सगळं एक्सप्लोअर करू शकता. तुम्हाला गाईड हवा असेल तर चार्जेस पे करून गाईड पण मिळतो, म्हणजे गाईड असलं कसं तुम्हाला सगळे माहिती मिळते. पण किल्ल्याच्या आतमध्ये सगळे बोर्ड लावलेले आहेत सगळीकडे, वाचून सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळते त्याची, तर तुमच्यावर आहे.
आहे ना,
रेत
छान आहे ही छान आहे.
घेऊया. ही छान आहे ना स्माइलीवाली.
मस्त.
ती अशीच असं अजून सेम.
जीपे काय भंगार आहे यार, फोन पे बेटर आहे किती.
ब्लॉग चालू आहे गप ना.
करेल.
ही पण सुंदर आहे ही वाली.
हा ना.
हे दोन घेते, प्रियंकाला एक आणि मला एक. तुला पाहिजे?
नाही, मला नको, मी नाही वापरत.
एक प्रियंकाला एक मला.
कितीला आहे ती?
270 म्हणतात. आणि शूज दे म्हणजे दोन घेते.
बाकी या बघा.
दे पैसे दे मला.
इथे आम्हाला विजया बेकरी दिसली, खूपच जास्त मोठी बेकरी होती आणि व्हरायटी भरपूर दिसली, म्हणून म्हटलं चला जाऊन तरी बघूयात आतमध्ये काय आहे आणि काय नाही. आणि तुम्ही पहा पुढे व्हिडिओमध्ये की तिथे काय काय अवेलेबल आहे. खूप प्रकारचं खाद्यपदार्थ इथे आहे.
भारी लागतात ते,
मी नाही खाल्ले कधी. हे याच्यासारखे लागतात का ते?
पण गावचे टोस्ट आणि बटर चांगलेच लागतात ना, वेगळेच.
ते हे असतं ते, हो, जिरा वगैरे असतो ना ते छान, ते पण छान लागतं. हा, ते पण छान लागतं बटर सारखं.
जळलेले घेते जळलेले खायला सांगितलं.
हा, छान लागतात, चांगलं लागतं. ते काय खाली टोस्ट साईडचं हे काय बटरच आहे का?
बघा मी बिस्किट आहे.
ते पिशवीतलं आहे, ते बॉक्स मधलं आहे.
काय म्हणते?
हे पिशवीतलं आहे, ते बॉक्स मधलं आहे बदामी बिस्किट.
ते ट्राय कर पाहिजे.
हा कुठे आहे का ट्रायलला?
ते ट्रायला पण आहे ना.
नाईस.
काकांना सांगतो काय.
हे बघ कसे खातायत बघा दोघं पण. अरे हळू खावा जरा, हावरटन. अरे शिरा पडो तुमच्या तोंडावर, खालती पडला आता. आली मोठी कामं करणारी <laughs> नाटकी नुसती. चल, काय वजन नाहीये त्याला, उगीच शायनिंग करते. टेस्ट करायला देतात इथे. तो बघा आता टेस्ट करायला चाललाय. टेस्ट करून मग विकत घ्यायचं. बदामी बिस्किट रे, खाऊन खाऊन सांग मला कसं आहे ते. घेतलंय मी ऑलरेडी, फक्त टेस्ट. आणि इकडे आवरी कशी खातात नुसती. चांगलं आहे का? कसा बघ ना शायनिंग मारतोय, सगळे खूपच कळतं ह्याला सगळं.
मोठं मास्टर शेफ इंडिया मधला ते
बघ ना
मी
असतात ना ते.
मास्टर शेफ मध्ये.
बेस्ट फूड रिव्ह्यूअर आहे, कळलं ना? परत काही म्हणला खातोय मी थांब, तुम्ही डिस्टर्ब नको करू मला.
आ काय मग उद्या सांगतो का?
बेस्ट फूड दाखव का त्याला, वरून खालपर्यंत दाखव त्याला.
आजच सांगशील ना? आजच सांगशील.
कैसा है इसमें घी लग रहा है, घी.
फटके देईल तुला, सांग गपचूप नीट, नाटकं करतोय.
हे चांगलं आहे, चांगलं आहे, खरंच चांगलं आहे.
ठीक आहे घेऊया.
बट जर कोणाला घी आवडत नाही ना तर नो घेऊ.
काय बटबीट काय नाहीये, काय बटबीट नाहीये,
इफ आणि बट नकोय मला.
कोणाला जर घी आवडत नाही ना घरात, नो घेऊ, नो घेऊ.
नाही घी खातो आम्ही, काय प्रॉब्लेम नाही, आमच्या जेवणात घी असतो.
प्रॉपर घीची टेस्ट आहे.
लोकांसाठी घेत नाहीये.
तर ही आहे मालवणमधली विजया बेकरी. तुम्ही आता पाहिलं की आम्ही त्या विजया बेकरीमध्ये गेलो होतो आणि बरंच काही मी तिथून खरेदी केलं आणि मी खाऊन पाहिलं ते. आता मी हे व्हॉइस ओव्हर करते त्यामुळे सांगते तुम्हाला, खूप छान टेस्ट आहे बटर टोस्ट वगैरे सगळ्याची आणि खूप जास्त व्हरायटी आहे बिस्किट्स वगैरेची. तर नक्की इथे एकदा व्हिजिट करा.
कुली कुली एवढं खाऊ घेतलंय, एवढा खाऊ गावचा. पडतोयस की काय पिशवी घेऊन? इकडे कुठे चालला? तिकडे जायचंय मागे.
मग तू पाटीपाटी काय ती आमच्या
बबल्स तुम्ही चाललात म्हणून मी येते. इकडे जायचंय ह्या बाजूला. शॉपिंग करून करून दमलो आम्ही, आता खायला आलोय. बाकीच्या तिकडे किल्ल्यावर गेलेत, आम्ही इकडे खादाड खादाडपंती करतोय. चिकन चिली गरमागरम. मालवणच्या मार्केटमध्येच हॉटेल आहे. गो हावडे घालतोय. कशी करते मग?
खायचं म्हटलं की बाकी काय नाही तसं चांगलं ना.
ओके, हे सिनेमॅटिक फिनेमॅटिक नको आहे आपल्याला. बिर्याणी ऑर्डर केली, बिर्याणी खातो.
या हावऱ्याने इकडे सुरू केलंय खाणं.
खाणं खायच्यासाठी बसते, बोल ना.
कसं आहे टेस्ट?
मास्टर शेफला विचार.
परबांचा टेस्ट बड.
परबांचं झील.
परबांचं टेस्ट बड.
हो, हा ना, मोठा बघ ना, हा कसा ते असतात ना.
मी कोकम कोकम सरबत सोडा.
उद्या करायची ना झिपलाईन?
नाही, उद्या कशी करणार? आपल्या रत्नागिरीला जायचंय ना.
तर आता इथून पुढे आम्ही निघालोय देवगडला जायला. आमची 2 दिवसामधलं मालवणचं स्टे झालेला आहे. आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये छकुली दिसत नाही आहे, म्हणजे इथे या क्लिपमध्ये छकुली तिच्या घरी गेलेली आहे. तिला आम्ही कुडाळच्या बसस्टँडला सोडलं. तो क्लिप मी घेतला नाही ॲक्च्युली, विसरले मी व्हिडिओ करायला. ती घरी गेली असेल, पोहोचली असेल इतक्यात. आम्ही आता निघालो देवगडला जायला. तर देवगडमधले जे काही व्हिडिओज असतील ते तुम्हाला पाहायला मिळतील. आम्ही कुठे राहतोय, आम्ही कुठे काय जेवण केलं, काय केलं, सगळं आम्ही दाखवणार आहे. कुणकेश्वरचं मंदिर वगैरे बरेच ठिकाणं एक्सप्लोर करणार आहोत. मेन म्हणजे देवगडची जी झिपलाईन आहे, मुख्य आकर्षण ना, ते आम्ही करणार आहे. सो हा व्हिडिओ इथेच संपवते. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतोय. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आणि इथून पुढे आम्ही छकुलीला भरपूर मिस केलं आहे 2 दिवस पुढचे, कारण देवगड करून पुढे रत्नागिरीला जायचा प्लॅन होता. सो चला तर मग.
Bye bye, take care.